नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मराठी अभिनेता अभिजित खांडकेकर याविषयी माहिती. अभिजित खांडकेकर याचा जन्म 7 जुलै 1986मध्ये झाला. हा एक मराठी अभिनेता आहे. अभिजित खांडकेकर हा एक अँकर आणि मराठी टेलिव्हिजन आणि चित्रपट अभिनेता आहे, जो माझ्या नवऱ्याची बायको आणि माझ्या प्रियाला प्रीत कळेनासाठी ओळखला जातो. सध्या तो स्टार प्रवाहाच्या TV मालिका तुझेच मी गीत गात आहे मध्ये मल्हार कामतची भूमिका करत आहे. खांडकेकर यांनी 2013मध्ये सुखदा खांडकेकर सोबत लग्न केले, जी एक अभिनेत्री देखील आहे. 2017मध्ये टाइम्स ऑफ इंडियाच्या Top 20 Most Desirable Men of महाराष्ट्रमध्ये तो 20व्या क्रमांकावर होता. टाइम्स ऑफ इंडियाच्या मराठी टेलिव्हिजनवरील टॉप 15 मोस्ट डिझायरेबल पुरुषांमध्ये तो 11व्या क्रमांकावर होता. तो 2019मध्ये टाइम्स ऑफ इंडियाच्या महाराष्ट्रातील टॉप 30 मोस्ट डिझायरेबल पुरुषांमध्ये 20व्या क्रमांकावर होता. अभिजित खांडकेकर याचा जन्म 7 जुलै 1986 रोजी नाशिक, महाराष्ट्र येथे झाला आणि झी मराठीवर 2010 ते 2011मध्ये प्रसारित झालेल्या माझ्या प्रियाला प्रीत कळेनामध्ये पहिला ब्रेक त्याला मिळाला. जय महाराष्ट्र ढाबा भटिंडा चित्रपटातून त्यांनी चित्रपटात पदार्पण केले. त्याने बाबा मी पण सचिन, मामाच्या गावाला जाऊया इत्यादी विविध भूमिका केल्या. आपल्याला अभिजित खांडकेकरविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.